करू नव्हतो आता आपण म्हणताय की पैशाचं वारे माप दुबाकू झाला त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहे अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत जर कुठं झालं तर त्या पद्धतीने यंत्र आहे आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही भूत वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात तर कुठं पाहायला मिळालेलं नाही महाराष्ट्राने जर तरी कौल दिला हे झालं असं तुम्ही म्हणता तुम्ही प्रलोभन दाखवलं लोकसभेला दारूण पराभव झाल्यानंतर मी फायदा होतो मी माझ्या फायद्याचं लोकांना मिळून बसलो आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचा आहे गरीबांना द्यायचा आहे जात पाच धर्म भेदभाव करायचा नाही आणि मी बसलो माझं साडेसहा लाख कोटीचं को बजेट होतं माझं म्हणजे आपल्या सरकारचं आणि त्याच्यातनं मी म्हणलं पंच्याहत्तर हजार कोटी रुपये बाजूला काढा पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे पंधरा हजार कोटी रुपये त्या तीन पाच साडेसात हाऊस वीजमाफीला द्यायचे आणि बाकीचे तीन गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण सेव्हन्टी फाय थाउजंड करोड रुपये काढला तेवढं आपल्याला भाग उठावा लागेल मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये जर दहा टक्के बचत केली तर आपले पासष्ट हजार कोटी रुपये वाचतात म्हणजे आपण करू मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय मी काही तसा कोणाच्या आयल्याही करणार नाही आणि ते निर्णय घेते तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले ते आमच्या घरचे पैसे नव्हते ते जनतेचे पैसे मग असत साहेबांनी साठ रुपये सुरुवात केली आज आम्ही आता ते दीड हजार रुपये करून घेतले निराधार लोकांना पैसे चालू आहेत तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे कुठं बंद केलं लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं आणि आम्ही काही पंधराशे रुपये दिले ज्यांचा जाहीरनामा आला त्यांच्या घ्यारी मग तीन हजार रुपये केले त्यांच्यामध्ये तीन हजार रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोन देता तसं त्यांनी तीन हजार ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता चार हजार रुपये देणार आहे अजून कुणाला तरी सांगितलं हा तीन लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे मागं आम्ही दोन लाखापर्यंत गेलेली होती तीन लाखापर्यंत असा सगळा अकरा मी काढला तीन लाख कोटीला गेला होता तीन लाख कोटी ते देऊच शकत नव्हते मलाही माहीत होतं मी त्यांनी आवाहन केलेलं चला एका या तुम्ही तीन लाख कसे पैसे उभे करणार ते दाखवा आम्ही एक हजार पंच्याहत्तर हजार कसे उभे करतो दाखवणार या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत आदरणीय व्यक्ती आहेत वडीलधारी व्यक्ती आहेत या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता तो तुमचा अधिकारही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी सोबतच शेअर करा करा आणि मग